भाजपमध्ये सुद्धा गुन्हेगारांना प्रवेश दिला जातो आणि माझ्याकडे पुरावे आहेत. राष्ट्रवादीचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी हा आरोप केलेला आहे. पुरावे असतील तर त्यांना समोर आणावं. आमदार चिखलीकरांच्या या आरोपाला अशोक चव्हाण यांनी आव्हान दिलंय.
राष्ट्रवादी Congress नांदेड जिल्ह्यामध्ये नंबर एक होत असताना परवा माझ्या हातून एक चुकीचा प्रवेश दिला गेला, त्यांचा प्रवेशही रद्द केला आणि ज्या कार्यकर्त्यांनी त्यांना प्रवेश देण्याची शिफारस केली होती त्यांनाही पक्षातून काढून टाकण्यात आले. एक गोष्ट आहे की पक्ष वाढत असताना काही मोठ्या प्रमाणात प्रवेश होतात, काही कार्यकर्त्यांच्या भावना जोपासाव्या लागतात, परंतु तपासून प्रवेश देणं ही नेत्याची जबाबदारी असते. त्याच्यामध्ये माझी चूक झालेली आहे, मी ती चूक दुरुस्त केलेली आहे. त्यामुळं मला वाटतं की हा विषय आता इथं संपलेला बरा आहे.
मात्र चिखलीकर असं म्हणत की भाजपमध्ये अनेक गुन्हेगार आहेत, माझ्याकडे शंभर पुरावे आहेत.
ते सांगावेत ना. आता भाजपमध्ये मला येऊनच वर्ष झालेलं आहे, त्यांच्या काळात त्यांनी ज्यांनी ज्यांना कोणाला भाजपमध्ये प्रवेश दिला असेल त्याची बाबतीत त्यांना अधिक माहिती असेल.